रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच काल भारतीय कांद्याला काय बाजारभाव बॉर्डरवरती निघाले, बाजारभावामध्ये किती सुधारणा होती, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून बत्तीस गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून अठ्ठावन्न गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून सात गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. अशा टोटल सत्त्याण्णव गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल सहा वाजेपर्यंत ही स टोटल सत्त्याण्णव गाड्यांचे एक्सपोर्ट ह्या तिन्ही ठिकाणाहून काल झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला साठ रुपये किलोपासून चौसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला चौसष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नगर जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव नगर जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर मित्रांनो, बाजारभावामध्ये काल तीन ते चार रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये काल किलोमागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.